Hi my YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आता दूध आलेलं आहे आपल्या शिरखुर्म्याचं. पंचवीस लिटर दूध आहे. खाली खाली असेल पंचवीस तीस लिटर आणि वर पंचवीस लिटर असं काहीतरी आणलेलं होतं दूध. आम्हाला शिरकुर्मा भरपूर लागतो, कारण माझ्या दिराचे पण मित्र येतात आणि ह्यांचे पण मित्र येतात, मम्मीचे पण ओळखीचे लोक येतात आणि माझे पण थोडेफार मैत्रिणी वगैरे येतात. त्यामुळे शिरखुर्मा भरपूर लागतो. आणि दरवेळेस मित्रांनो मी खाली शिरखुर्मा बनवत होते, पण ह्यावेळेस मला कमेंट आलते की शिरखुर्म्याची रेसिपी शेअर करा ताई. त्यामुळं मी चांद रात दिवशी रात्री जाऊन थोडंसं सामान घेऊन आलेले आहे आणि मी थोडासा शिरखुर्मा बनवणार आहे, नाहीतर आपला सगळं खालीच असतं. मी सगळं काही खालीच करते, म्हणजे सासूजण माझं एकातच असतं. तर बघा मित्रांनो, जे जे लागतं ते आणलेलं आहे, पण काही काही सामान एक्स्ट्रा आलेलं आहे. तर आता हे सगळं शिरखुर्मेला लागणार आहे, पण मी किशमिश शिरखुर्म्यामध्ये टाकत नाही आणि खसखस पण शिरखुर्म्यामध्ये टाकत नाही आणि खोबरा वगैरे टाकते. आता शिरखुर्म्याची रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच येईल, त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आता सगळं काही मी इथं प्रिपरेशन करत होते. ही आहे चांदरातचा ब्लॉग. चांदरातचा ब्लॉग आणि ईदचा ब्लॉग मिक्स होणार आहे, त्यामुळं कंटिन्यू करा. तर बघा, सगळं काही कापून ठेवलेलं आहे आणि आता मी मेहंदी काढणार आहे. पिलूला मेहंदी काढून झाली होती, आता माझी मेहंदी बाकी होती. आणि बघा, मी एवढ्या रात्री तीन वाजता मेहंदी काढायला मित्रांनो बसले होते. तर सगळी मेहंदी वगैरे होऊन मला साडेचार वाजलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथं आपली मेहंदी लागलेली आहे. डायरेक्ट मी सकाळी सात वाजता उठले. उठल्यानंतर रईसला रेडी केलं. मग रईस आणि तुमचे दाजी दोघे पण नमाजला आमच्या गावी गेले. आमचे आमच्या गावीच तुमचे दाजी नमाज पडायला जातात. तिथं त्यांचे सगळे भाऊ वगैरे मिळून नमाज पडतात. दरवर्षी तुमचे दाजी एकटीच जायचे, पण या वर्षीपासून रईस पण तुमच्या दाजीवर आता जायला लागला आहे. तर मला खरंच खूप आनंद वाटत होता. तर बघा, ते गेल्यानंतर मी आता सगळं सामान हे फ्राय करून घेणार आहे. शिरखुर्म्याची तयारी करत आहे. शिरखुर्म्याची रेसिपी पूर्णपणे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटेल. शिरखुर्म्याची तयारी झाल्यानंतर परत एकदा आपलं घर स्वच्छ करणं, म्हणजे नमाज पडायच्या आधी, फाते द्यायच्या आधी परत एकदा फरशी वगैरे पुसून घ्यायची, बेडशीट वगैरे काय बदलून घ्यायचं ते सगळं बदलून घ्यायचं. मी ईदच्या दिवशीच बेडशीट वगैरे चेंज करते. तर आता जे राहिलेले छोटे मोठे काम आहेत ते सगळे करून घ्यायचे. त्याच्यानंतर आज काहीतरी स्पेशल पण असतं, कोण बिर्याणी बनवतं, कोण दालचा बनवतं, पण माझ्या तेवढी हिंमत नव्हती मित्रांनो, खूप कंटाळले होते. त्यामुळं मी मटनचं कालवण, चपाती, भात, भाजी असंच केलं होतं. मी जास्त काही करत बसले नव्हते मित्रांनो. त्याच्यानंतर हा जो स्टिकर होता त्याच्यावरचं हे काढायचं होतं. रात्री तुमच्या दाजींनी लावलं होतं पण पूर्णपणे काढलं नव्हतं त्याचं, तर मी ते सकाळी काढलेलं आहे आणि खूपच भारी दिसते. सॉरी मित्रांनो, तुम्हाला मी त्या शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये त्याची लिंक दिली नाही, पण ज्यावेळेस मी रूम टूअरचा व्हिडिओ टाकेल, मला वाटतंय शिरखुर्म्याच्या नंतर त्याचाच व्हिडिओ पडेल, तर त्यावेळेस नक्कीच तुम्हाला त्याची सगळी माहिती भेटेल. तर मित्रांनो बघा, इथं आपला शिरखुर्मा पण रेडी झालेला आहे आणि कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ह्याची रेसिपी तुम्हाला बघायला तर भेटणारच आहे. आणि खसखस आणि आपली ची किशमिश हे काही टाकलेलं नाही आहे. तर आपला शिरखुर्मा झाल्यानंतर सगळ्यात आधी पहिल्यांदा फात्या देत आहे मी इथे. तर आता फात्याला आपण शिरखुर्मा काढलेला आहे, तर फात्या चालू आहे माझे. तर तुम्ही फात्या देता का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही शिरखुर्मा कसा बनवता त्याची पण रेसिपी सांगा. म्हणजे सगळ्यांच्या रेसिपी थोड्या थोड्या वेगळ्या असतात, कोण वेगळं कसं बनवतं, कोण कसं बनवतं, सगळ्यांची थोडी थोडी तर वेगळी असते. कोण किशमिश टाकतं, कोण खसखस टाकतं, पण मी नाही टाकत. बघा मित्रांनो, इथं आपल्या शिरखुर्म्याच्या फात्या देऊन ऑलमोस्ट झालेल्या आहेत. आता हे आपण असंच ठेवून देणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही पिलूला बघून इथं शॉक झाला असेल. तुम्ही म्हणा म्हणत असाल की पिलूला बारामतीला सोडून आलते आणि पिलू कशी काय इथं. तर मित्रांनो, मी चांद रात दिवशी तुमच्या दाजीला पिलूला आणायला लावलेलं आहे. कारण कसं आहे ना, ईदच्या दिवशी मुलगी आपल्या घरी असली की तेवढंच म्हणतात ना, एक वेगळंच आनंद म्हणतात ना, माहोल वेगळाच असतो. मुलींची जे हसणं मुस्कुराहट म्हणतात ना, ती घरात हवी आहे, पाहिजे आहे. तर तुमच्या दाजींनी तिला घेऊन आलेले आहेत. मग त्याच्यानंतर मी तिला मेहंदी वगैरे काढली रात्री, तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि इथं आता तिचं थोडंसं मेकअप करत आहे, कारण ती मस्त दिसलं का सगळं काही झालं आपलं. माझं तर अजून काहीच तयारी नव्हती मित्रांनो. इथं आता पिलूचं मेकअप झालेला आहे आणि कशी वाटते, फायनल लुक तिचा कसा वाटतोय नक्कीच नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कशी वाटते, छान वाटत असेल तर रेड हार्ट जरूर द्या. Family, welcome back to my YouTube channel. आप सभी को मेरी तरफ से और मेरी पिलू की तरफ से Eid Mubarak. बोलो पापा, आ जाओ हमारे घर पे शिरखुर्मा पीने बोलना.
Eid Mubarak. आज हमारे घर पे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांना Eid Mubarak, ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या सगळ्यांनी शिरखुर्मा प्यायला.
है ना पिलू? तर अजून तुमचे दाजी आणि रईस काय आले नाही आहेत. आमच्या गावाकडं ते नमाज पडायला जातात, तर तिथनं त्यांना यायला बारा एक वाजतात, कारण की सगळ्या दर्गा तिथं जाऊन पाया वगैरे पडून येतात. आणि रईस पण त्यांच्याबरोबर गेलेला आहे आज सकाळी लवकर उठून. तुम्ही बघितलंच असेल, मी दाखवलं आहे आधीच तुम्हाला. तर अजून त्याची माझी काही भेट नाही आहे. आत्ता पावणे बारा वाजलेले आहेत, तरी पण ते दोघं आलेले नाही आहेत. पिलूला रेडी केलेलं आहे, मी रेडी झालेली नाही आहे, बांगड्यासुद्धा हातात घातलेल्या नाही आहे. आणि रात्री साडेचार वाजता काढलेली मेहंदी बघा, कलर पण जास्त आलेला नाही, संध्याकाळी येईल, येतो माझ्या मेहंदीला कलर येतो त्यामुळं. तर साडेचार वाजता मित्रांनो मेहंदी काढून झाली माझी. मग साडेचार पावणे पाचला मी झोपले आणि सातला तर उठले, कारण की साडेआठ वाजता तुमच्या दाजींची नमाज होती, त्यांना गावाला जायचं होतं. तर सगळं उरकून रईसला तयार करून पाठवायचं होतं, त्यामुळे मला लवकर उठावं लागलं. आपला शिरकुर्मा पण रेडी झालेला आहे. शिरकुर्म्याची रेसिपी पण लवकर अपलोड करेल. ह्या व्हिडिओच्या आधी येईल एखाद्या वेळेस का नंतर येईल मला माहीत नाही, पण येईल. तर खूप सोप्या पद्धतीनं बनवलेलं आहे. फात्या वगैरे सगळं काही घरात झालेलं आहे आणि खूप छान वाटते सग. तर चला आत्ता मी ड्रेस वगैरे नाही बदलणार, मी संध्याकाळी चेंज करणार आहे, कारण आत्ता अजून स्वयंपाक करायचा आहे. स्पेशल असतं ईदच्या दिवशी, तर त्यामुळं मी कपडे नाही चेंज करणार, नवे नाही घालणार, थोड्या वेळात घालणार आहे. तर चला थोड्या वेळ नमाज पुरते घातले होते मित्रांनो, मग नमाज झाली का काढून ठेवले. आता मग साध्या ड्रेसवर आहे, तर आता नंतर घालते, मग रेडी झाल्यावर तुमच्या सगळ्यांना दाखवते. पिलू कशी वाटते नक्कीच कमेंटमध्ये मित्रांनो सांगा, है ना?
हाँ.
क्या करो चॅनल को, क्या करो, सब्सक्राइब करो, <laughs> लाइक करो, सब्सक्राइब करो.
सब्सक्राइब. सब्सक्राइब. शेयर करो, सब्सक्राइब करो. अच्छी बनी.
मस्त बना सच्ची.
अच्छी.
तेरे फ्रेंड गौरी को बुला शिरखुरमा पीने. Eid Mubarak,
Eid Mubarak. Eid Mubarak.
Eid Mubarak कॉकी.
Okay. Eid Mubarak. Thank you. Yeah.
Mummy को बोले कि तुमने
Eid Mubarak, Mummy.
Eid Mubarak. दोनों ईद.
दोनों हाथ से मिला. <laughs>
हाँ, अच्छा,
अस्सलामुअलैकुम my YouTube family, आप सभी को मेरी तरफ से और मेरी पूरी फैमिली की तरफ से Eid Mubarak.
अस्सलाम वालेकुम, आप सबको ईद मुबारक.
हो,
सच्ची ना, एक नंबर क्या.
मस्त.
तर मित्रांनो बघा, तुमच्या दाजींचा शिरखुर्मा पिऊन झालेला आहे आणि त्यांना शिरखुर्मा छान वाटला, म्हणजे छान झालेला आहे आहे. तर बघा आता मी पण इथं शिरखुर्मा पित आहे. त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि डायरेक्ट संध्याकाळी मी व्हिडिओ शूट करत आहे. तर आता मी रेडी होते. तर बघा असा मी सेट बनवलेला आहे बॅ बँगल्सचा, आता मी तेच घालत आहे. तर कसा वाटला सेट नक्कीच नक्कीच कमेंटमध्ये सांगायचे, कारण की फक्त व्हाईट बांगड्या घालून चांगलं वाटत नव्हतं. ड्रेसवर थोडासा पर्पल कलरचा पॅच आहे त्यामुळे, आणि व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा ड्रेस दिसतोय आणि रिअलमध्ये थोडासा वेगळा आहे मित्रांनो. माहीत नाही मला असं का वाटतोय, पण रिअलमध्ये थोडा नाही भरपूर जरा वेगळा आहे. तर कसा वाटतो ईदचा ड्रेस नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. आणि पूर्ण ईदचे फोटो, ईदचा व्हिडिओ सॉरी ईदचे फोटो जो आम्ही काढलेले आहेत ते तर आत्तापर्यंत तुम्ही बघितलेच असतील. तर कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगा. YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी झाले आहे रेडी आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कसे वाटतायत आम्ही दोघी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर खूप सारं काम असल्यामुळे मी सकाळी काही रेडी झाले नाही आहे, आत्ता झालेले आहे. तर बघा ह्या बांगड्या वेअर केलेल्या आहेत आणि हे असं सेट बनवलं आहे, मी घरात स्वतः बनवलेलं आहे. कसा वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघा इथं पिलूला पण एकदम फ्रेश करून छान प्रकारे रेडी केलेलं आहे. पिलू पण कशी वाटते नक्कीच सांगा. तर बघा आउटफिट माझा अशा प्रकारमध्ये आहे. तर तुम्हाला आत्ता काही दिसत नसेल, तुमच्या दाजी आल्यानंतर मी फुल लुक घेते. कसा वाटते नक्कीच सांगा. कसा वाटते, कशा वाटतात आमच्या बांगड्या, कशी वाटते ती मी नक्की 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 कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्या सगळ्यांना खरंच जेवढे पण माझी यूट्यूब फॅमिली आहे, माझ्या भाऊ बहिणी आहेत, तेवढ्या सगळ्यांना ईदच्या हार्दिक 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 शुभेच्छा. वर्षातला हा सण ज्याची आपण एवढी वाट बघतो आणि तो कसा साजरा करायचा. तर बघा आपलं सगळं काही झालेलं आहे. भरपूर लोकं शिरकुर्मा प्यायला आली होती आणि आत्ता पण येत आहेत, पण माझी वेळ हीच आहे रेडी होण्याची. दिवसभर अजिबात वेळ नसतो तयार व्हायला, त्यामुळं मी दरवर्षी ह्याच टायमिंगला रेडी होते आणि मग थोडे फोटोशूट वगैरे करतो आपण. तर कशी वाटते नक्कीच सांगा. ह्यावेळेस यूट्यूब आहे त्यामुळं व्हिडिओ शूट करते, नाहीतर दर दरवेळेस आपले फक्त आणि फक्त फोटो असायचे. गेल्या वर्षी पण थोडासा व्हिडिओ काढला होता, तुम्ही बघितला नसेल तर तो जाऊन बघा. का ना पिलू?
तुमचे दाजी आता त्यांचे फ्रेंड्स आले त्यामुळं खाली गेलेले आहेत आणि खाली त्यांच्या मित्रांबरोबर बसलेले आहेत. तर ते आल्यानंतर मग फोन लुक दाखवते आणि मग ते पण तुम्हाला विश करतील, ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणतील. आणि अजून एक गोष्ट, परत कमेंट येतील की मी एवढासा शिरखुर्मा का बनवला, त्याच्यावर परत मला कोण ना कोण काही ना काही बोलणार. तर मी आत्ताच क्लिअर करते मित्रांनो, मी आणि माझी सासू पूर्णपणे वेगळं राहिलो नाही आहे. माझी सासू खाली राहते आणि मी वर राहते. तर कसं आहे, शिरखुर्मा एकातच बनतो आमचा, फक्त आणि फक्त फात्या म्हणजे तिथं खाली पण आणि इथं वर पण देतात. तर काय झालं, तुमच्यामुळं मला आहे ना ह्यावेळेस वर शिरखुर्मा थोडासा बनाव बनवावा लागला, नाहीतर दरवर्षी मित्रांनो आमचा शिरखुर्मा फक्त खालीच बनतो. जेवढे त्यांचे फ्रेंड्स येतात, सगळे येतात, ते खालीच थांबतात, खालीच शिरखुर्मा पितात. त्यामुळं मला वर बनवण्याचा काही संबंधच येत नाही, सगळं खालीच असतं. पण ह्या वेळेस खूप खूप मैत्रिणींचे कमेंट आले की ताई शिरखुर्म्याची रेसिपी शेअर कर, शिरखुर्म्याची रेसिपी शेअर कर. त्यामुळं मी तुमच्यासाठी तो राडा घातला शिरखुर्म्याचा, नाहीतर सगळं काही आपलं खालीच असतं. तर बघा मित्रांनो, शिरखुर्म्याची रेसिपी उद्या किंवा परवा अपलोड होईल. तर हे पण क्लिअर केले. परत म्हणू नका एवढासा शिरखुर्मा बनवते, असं बनवते, तसं बनवते, तसं नाही आहे. खाली तीस लिटरचा शिरखुर्मा असतो, मी वर आज ह्यावेळेस पाच लिटरचा बनवला आहे, नाहीतर दरवेळेस तर सगळं खालीच आहे. तर बघा हे क्लिअर केलेलं आहे, परत कमेंट करू नका की एवढासा शिरखुर्मा बनवते म्हणून. काही काही असतात, सगळे अशा विचाराचे नसतात, पण काही काही असतात. अजून आम्ही वेगळे राहिलेलो नाही आहे, फक्त खाली आणि वरचंच हे आहे, नाहीतर आम्ही सगळं एकातच करतो, सगळं काही एकात करतो. त्यामुळं शिरखुर्म्याचा पण विषय तो सांगितला ना तुम्हाला, आत्ताच क्लिअर केलं की सगळं एकातच आहे. चला मग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, तुमचे जे डाऊट होते ते सगळे क्लिअर केलेले आहेत. आता प्लीज चांगले कमेंट करा आणि खरंच सपोर्ट करा. तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे पण आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. खूपच मेहनत करावी लागते माहिती आहे ना तुम्हाला, व्हिडिओ बनवणं काही सोपं नाही आहे, तर नक्कीच सपोर्ट करा फॅमिली. तर बघा आत्ता ही लाईटिंग लावून घेतलेली आहे. आवाज येतोय का नाही माझा मला माहीत नाही आहे, कारण खूप जास्त आवाज आहे, जयंती आहे त्यामुळे आज. तर बघा कशी वाटते ही लाईट, नक्कीच कमेंटमध्ये सांगा, छान वाटते का? तर आत्ता लावून घेतलेली आहे, सकाळपासून लक्षच नव्हतं आणि बघितलं पण नव्हतं, ही राहिली लाईटिंग लावायची ते पण माहीत नव्हतं. तर आत्ता फायनली लागलेली आहे. तर कसं वाटतंय, छान वाटतं ना? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघा इथं रईस झोपेतनं उठून असाच बसला, इथं पिलू बसलेली आहे. आहे. तर चला मग तुम्हाला हेच दाखवायचं होतं की कसं वाटतंय नक्कीच सांगा. छान आहेत खूप, असे क्यूट क्यूट असे स्टार आहेत, खूप भारी वाटते, खूपच भारी.